नमस्कार, आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा वापर करून बनवलेले मुटकुळे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी लागणारं साहित्य गव्हाचं पीठ, कोथिंबीर, तेल, लसूण, धना पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि जिरी. चला तर मग आपण लसूण, जिरी आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. कोथिंबीर मिक्सरला टाकून घ्यायची आहे, लसूण पण टाकून घेणार आहे आणि दोन चमचे जिरं टाकायचं आहे. हे मी मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. पाणी टाकून केलं तरी चालेल किंवा कोरडं केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. अशी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पीठ भिजवून घेऊ. पीठ भिजवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यात मी पीठ टाकून घेणार आहे. पीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. दोन चमचे मिरची पावडर, अर्धा चमच हळद, दोन चमचे धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आणि हे कोथिंबीर, जिरं, लसूण मिक्सरला काढलं होतं ते पण टाकून घ्यायचं आहे यात. यात पाणी टाकून ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे खूप पातळ भिजवायचं नाही, चपातीच्या पिठापेक्षा थोडं कडक भिजवायचं, जसं पुरीला लागतं ना त्या टाईपमध्ये पीठ भिजवून घ्यायचे पाणी घालून. पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. दहा मिनटं मी असंच झाकून ठेवणार आहे त्याला. त्याच्यानंतर मुटके बनवायला घेऊ आपण. मी एक पोलपाट घेतलं आहे, त्यावरती आपल्याला छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घेतला आहे आणि असे मुटकुळे बनवून घ्यायचे आहेत. बारीक बनवायचे आहेत, खूप जाड नाही ठेवायचे. लहान मुलांसाठी पण खूप छान आहे ही रेसिपी. आमच्या आई आम्हाला डिलिव्हरी झाल्यावरती ते पातळ खाण्याचा कंटाळा यायचा ना, तर एक टाईम असं बनवून द्यायची चार वाजेला नाश्त्याला. या पद्धतीने असे मुटके तयार करून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने असे पातळ पातळ मुटके तयार करून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण बाकीचे पण बनवून घेऊ. या पद्धतीने मी मुटके तयार करून घेतलेले. चला आपण आता फोडणी करू. कढई गरम करायला ठेवलेली आहे मी, त्यात आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, त्यात आपण जिरे टाकून घेणार आहे आणि थोडासा हिंग टाकणार आहे आणि पाणी टाकून घेणार आहे. हे पाणी उकळून द्यायचं आहे आणि थोडं चवीपुरतं यात थोडं मीठ टाकणार आहे. थोडंसंच टाकायचं आहे कारण की आपण पिठात मीठ टाकलेलं होतं. हे पाणी उकळू द्यायचं आहे. आता जे पाणी ठेवलं होतं ते उकळलं आहे, त्यात आपण हे मुटकळे सोडून घ्यायचे आहेत. असं चवीला खूप छान लागतात हे मुटकळे. कोणी घरात पेशंट असलं तुमचं, तोंडाला चव नसली तरी पण तुम्ही करू शकता, हे खूप सुंदर लागतात. लहान मुलांसाठी पण खूप छान आहे रेसिपी. आणि हे असेच शिजू द्यायचे. मी झाकण ठेवून देणार आहे त्याच्यावरती. पंधरा सतरा मिनटं व्हायला आलेले आहेत. चला आपण चेक करून घेऊ आता. बारीक गॅसवरती शिजू दिलेत मी. अजून थोडे शिजू देऊ आपण, म्हणजे पाणी पण घट्ट होईल. थोडे पाच मिनटं होऊ देऊ आता. तुम्ही याच्यावर कोथिंबीर कट करून पण टाकू शकतात. मी थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे याच्यावर कट करून. मुटकळे आपले रेडी झालेले आहेत. चला तर मग आपण सर्व करून घेऊ आता. खूप छान लागतात.
अशा पद्धतीने आपले मुटकुळे तयार झालेले आहेत. कोणी शेंगोळे पण म्हणतं याला. तर तुम्हाला तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.